नमस्कार मंडळी, आज बघा मेथीची भाजी शेंगदाण्याचं कूट घालून पातळ केली. तर हे बघा जिरे, लसूण, आलं, मिरच्या, कोथिंबीर हे सगळं काही मी वाटून घेतले बघा. आणि मेथी चांगली धुवून मी बारीक कापली आणि एकदम कवळी आहे. फोडणीला मी जिरं, मोहरी घातलेले आणि वाटलेला मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आणि मग मेथी घालायची. हिंग आणि हळद पण घातलेली आहे तेलामध्ये. चांगलं सगळं फ्राय करायचं आणि शेंगदाणे पाणी घालून बारीक वाटायचे, पेस्ट करायची आणि मग मेथी शिजल्यावर मग ती पेस्ट घालायची आणि चवीनुसार मीठ घालायचं. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत भेटू.